नमस्कार. चांगलं भाषण यावं, तुमच्या भाषणाला टाळ्या यावात, तुमचं भाषण लोकांनी ऐकावं असं वाटत असेल तर चांगल्या भाषणासाठी फक्त एक गोष्ट करा, कायमस्वरूपी लक्षात राहू द्या, आणि ते म्हणजे भाषणाच्या पाठीमागं थोडंसं जावा. भाषणाच्या पाठीमागं असते ती भाषणाची तयारी. थोडं भाषणाच्या पाठीमागचा प्रवास जो आहे तो जर योग्य झाला तर भाषण योग्य पद्धतीनं होईल. आणि मग त्यासाठी महत्त्वाचं आहे भाषणाच्या पाठीमागचा प्रवास चुकीचा नसावा. मी माझ्या आयुष्यातले काही प्रसंग तुम्हाला सांगेल किंवा काही मला जे माझ्या bhashan_kala_prashikshanात जे लोकांनी मला इथं येऊन अडचणी सांगितल्या, पुण्यातल्या bhashan_kala_prashikshan वर्गात मला काही लोकांनी अडचणी सांगितल्या आणि त्यामधली एक महत्त्वाची अडचण माझ्या लक्षात आली, ती म्हणजे एका प्रशिक्षणार्थ्यानं अशी तयारी केली होती की मोठ्या सभेमध्ये तो बोलणार होता. बघा, चांगल्या भाषणासाठी काय काय चुकायचं नाही नेमकं ही एक गोष्ट चुकू नका फक्त. मी त्याचा प्रसंग सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यानं मोठी सभा होती, हजारो लोकांची सभा होती आणि त्यांनी तयारी केली प्रचंड, 2, 3, 4, 5 पानं भरून भाषण केलं, लिहून काढलं, लिहून केलेलं 2-4 वेळा वाचलं, ते पाठ करण्याचा प्रयत्न केला. आता एवढं मोठं भाषण पाठ करणं म्हणजे तो प्रचंड डिप्रेशनमध्ये. त्याच्या भाषण लिहिलं त्यानं, त्यानं पाठ केलं, घोकणपट्टी केली आणि तिथं गेल्यानंतर काही धांदल होऊ नये म्हणून त्यानं ते सगळं कागदाचा बंच सोबत घेतला आणि तिथं जाऊन ते भाषण वाचायला सुरुवात केली. मी माझ्या प्रशिक्षणार्थ्यांचा ज्वलंत अनुभव सांगतोय, म्हणजे त्यातून तुम्हाला बरंच शिकायला मिळतं. आता यानं सांगायला सुरुवात केली, पाठ होईल की नाही, म्हणजे पाठ केलेलं कधी आपलं विसरून जाईल म्हणून त्यानं धडक वाचून दाखवायला सुरुवात केली, तर त्याचा प्रभाव पडला नाही. ते वाचून दाखवतोय, लोक बसलेत, कोण मोबाईलमध्ये पाहतंय, स्टेजवरले लोक कंटाळले, त्याचं काही वाचन संपत नव्हतं. म्हणजे त्याला त्या भाषणात किती वाचून दाखवावं, कुठं थांबावं याचं काहीही माहिती नव्हती. म्हणजे चांगल्या भाषणासाठी तुमची भाषणाची तयारी योग्य दिशेनं होते का, ही एकच गोष्ट जास्त महत्त्वाची. चांगल्या भाषणाची, तुम्ही करत असलेल्या भाषणाची तयारी, त्या तयारीची दिशा योग्य आहे का, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दिशा चुकीची आहे. भाषण खूप चांगल्या शब्दात लिहिलंय हो, प्रचंड लिहिलंय, मोठं लिहिलंय, गोष्टी काय काय टाकलंय त्याच्यात, पण सगळं लिहिलंय तुम्ही आणि लिहिलेलं पाठ करता किंवा पाठ होत नाही म्हणून ते वाचून दाखवता आणि इथंच मोठी फसगत होते. पहिली गोष्ट, भाषण पाठ करायचं नसतं. भाषणातल्या चारोळ्या, संतवचनं हे पाठांतरात असावे लागतात, ते पाठ करायचे असतात, बाकीचं हे पाठ करायचं नसतंच मुळात.
त्याची जी पद्धत चुकली ना, आणि तो म्हणला मी 15 दिवस तयारी करत होतो. त्यानं 15-20 दिवस तयारी केली. 15-20 दिवस तयारी करून तिथं धांदलही झाली, ते भाषणही पडलं, कुणाला आवडलंही नाही, तो वाचून दाखवत होता आणि प्रचंड घाम फुटला होता. आता मुळात तयारी चुकीची होती. एक तर चुकला कुठं, या चुका लक्षात ठेवा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक तर मोठ्या सभेमध्ये प्रचंड लांब लचक भाषण करायचंच नसतं. सभा मोठी आहे आणि एवढं मोठं प्रचंड लांबलचक भाषण करायचंच नसतं. दुसरी गोष्ट, भाषण हे पाठ करायचंच नसतं. पाठांतर कधी धोका देईल सांगता येत नाही. पाठांतरातलं भाषण कधीही धोका देऊ शकतं, म्हणून पाठही करायचं नाही, एवढं लांबलचकही नसावं. मग ही दिशा चुकते आहे बऱ्याच लोकांची. जे नको ते करतायत आणि जे करायला हवं ते करत नाहीयेत. म्हणून चांगलं भाषण करण्यासाठी तुमच्या भाषणाच्या पाठीमागचा जो प्रवास आहे तो खूप महत्वाचा आहे. आणि तो प्रवास जसा असतो तसं भाषण जातं. जशी भाषणाची तयारी असते तसं तुम्ही भाषण करता. आता मुळात भाषणाची तयारी जर चुकीची झाली तर संपूर्ण भाषण चुकीचं होईल ना. म्हणून भाषणाच्या पाठीमागं या, अर्थातच सरावाकडे या, जरा सिंहावलोकन करा. मी जे उद्या बोलणार आहे अथवा मी जे परवा बोलणार आहे किंवा 8 दिवसांना 15 दिवसांना बोलणार आहे ते योग्य त्या पद्धतीनं त्याचा रियाज चालू आहे का, योग्य त्या पद्धतीनं ते मांडलंय का, त्याचे मुद्दे व्यवस्थित काढलेत का, काढलेले मुद्दे कसे काढायचे, कुठला मुद्दा अगोदर घेतलेला क्रमप्राप्त ठरल आणि ते योग्य ठरल, कुठला मुद्दा मध्ये घेतला पाहिजे, कुठला मुद्दा भाषणाच्या सरते शेवटी घेतला पाहिजे, भाषणाचा शेवट कसा केला पाहिजे, भाषणाची सुरुवात कशी केली पाहिजे, सुरुवातीला काही गोष्टी बोलणं योग्य आहे का, शेवटी शेवटी या गोष्टी बोलणं योग्य आहे का, या सगळ्या भाषणाचं जे ब्ल्यूप्रिंट तुमच्याकडे असतं, भाषणाचं ड्राफ्ट तुमच्याकडे असतो, भाषणाचं जे स्क्रिप्ट तुमच्याकडे असतं, त्या स्क्रिप्टवर तुमचं लक्ष पाहिजे. भाषणाच्या अगोदर भाषणाचं स्क्रिप्ट हे पक्क असलं पाहिजे. ही एक गोष्ट काळजीपूर्वक लक्षात ठेवा. ही एकच गोष्ट तुम्हाला उत्तम वक्तृत्वाकडे नेऊ शकते, उत्तम वक्ता बनवू शकते. म्हणजे महत्वाचं आहे भाषणाचं स्क्रिप्ट, कारण तुम्ही त्या स्क्रिप्टनुसार जात असता. मग व्याख्यान असेल तर व्याख्यानाच्या स्क्रिप्टवर जास्त लक्ष द्या, भाषण असेल भाषणाच्या स्क्रिप्टवर लक्ष द्या. स्क्रिप्ट योग्य आहे का, तुमचा तो ड्राफ्ट योग्य आहे का, तुमच्या भाषणाची मुद्द्यांची केलेली मांडणी खरंच मुद्देसूद आहे का, आणि जर मुद्द्यांची मांडणी योग्य पद्धतीनं असेल तर लोक म्हणतील वक्ता मुद्देसूद बोलला.
मुद्दे योग्य असतील आणि दिलेल्या मुद्द्यानं तुम्ही योग्य त्या क्रमानं जर खाली खाली जात असाल, म्हणजे भाषणाच्या शेवटाकडे जात असाल, तर तुम्ही मुद्देसूद बोलत आहात. या गोष्टी बऱ्याच लोकांना माहीत नाही आहेत. म्हणजे भाषणाचा जो पाठीमागची गोष्ट आहे भाषणाच्या अगोदरची, ते म्हणजे भाषणाचा सराव. तो सराव स्क्रिप्टवर केला पाहिजे. बरेच लोक भाषणाचा सराव करायचा आहे, भाषणाचा सराव करायचा आहे आणि काय करायचे तर येतात समोर आणि बोलतात, येतात बोलतात मनात, पण त्याचं स्क्रिप्ट तयार ठेवा, त्या स्क्रिप्टनुसार बोला. बरं, स्क्रिप्टनुसार बोलताना मी स्क्रिप्टनुसार बोलतोय असं दाखवून न देता बोला, असं न दाखवता बोला. म्हणजे तुम्ही मुद्दे काढलेत पण मी त्या मुद्द्यानुसारच बोलतोय हे लोकांना नाही कळलं पाहिजे. अशा ओझरती नजर त्याच्याकडे गेली पाहिजे. पण ज्या मुद्द्याकडे तुम्ही पाहताय तो मुद्दा नकळत पाहायचा आणि पुढे चालायचं, जणू तो तुमचा मनातला विषय आहे, तुमच्या डोक्यातला विषय, असं गृहीत धरून बोला. चला, आमच्या निवासी bhashan Kala प्रशिक्षणात सहभागी व्हा अथवा वक्तृत्वाची साधना हे पुस्तक घर बसल्या मागवा. दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून. धन्यवाद.